नमस्कार फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आपण आलेलो आहोत एका सॉन्गच्या शूटिंगसाठी आणि या शूटिंगचं लोकेशन आहे माझ्या मामाचं घर, म्हणजेच श्रावण म्हात्रे म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर तिकडे आपण आता पोहोचलोय जस्ट. तर बघूया आपल्यासोबत कोण कोण आहे ते. इकडं माझे मिस्टर, इकडे बघा, इकडं मामी. हाय युवांश, युवांश हाय कर बेटा, हाय कर. होय, झोप आली, लाजतो का?
झोप नाही झाली पूर्ण.
पूर्ण झाली. चैतन्य हाय. चला बघूया आपण बाहेर कोण कोण. सँडी दादा कसे आहात?
मस्त एकदम.
बाकी तुम्ही?
बघा, हे जे व्हिडिओ वालेत नाही, व्हिडिओ वाले 9चा कॉल टाइम होता, आम्ही 10:30ला आलेत.
हा. हा हो, आता झाले का रेडी तुम्ही?
हा का, आम्ही रेडी आहे, तुझ्यासाठी थांबलोय.
मग चला चला बघूया कोण कोण रेडी आहे. कसे आहात तुम्ही? काय झालं हाताला? काय झालं बघू?
काय नाही,
हे काय आलं हाताला?
काही नाही ग, पहिला बैलाच्या मधात
अच्छा,
शेतीमध्ये गेलेलो पेरणी करायला, त्याच्यामध्ये आज श्रावणी सोमवार आहे पहिला आणि मस्त मुहूर्त आपला.
हा हा, पहिला मुहूर्त मस्तपैकी श्रावणी सोमवाराची सुरुवात लय भारी झालेली आहे.
श्रावणी सोमवार मस्त आणि हा श्रावणातली सुरुवात.
तर चला ताई कशा आहात?
एकदम मस्त.
हाय, मस्त, मी पण मस्त.
तू कशी आहे?
मामा कुठे?
मनीष 5 वाजता आला मनीष, मी 5वी
मामा, मामा ए म्हणजे मामा कुठे?
ना मनीष
बाहेर गेला?
हा.
जाऊ दे मग, चला. मस्तपैकी नाश्ता बनवलाय मामीने, पोहे.
तर ब्लॅक टी घेते, गोरा चहा घेते.
Thank you. आणि इकडे काय बनवायला घेतले?
तिकडे भाजी बनवली.
इकडे भाजी बनवायला घेतली. चला आपण पहिला पोहे खाऊन घेऊ. तर आता मी लुक चेंज केलाय माझा आणि इकडे मेकअप आर्टिस्ट आहे, मेकअप पण करून घेऊया आपण. मामा झाले का रेडी?
झाली रेडी, पण मला वाटलं अनुमायच्या लाईफ दिसेल, पण ती तर एकदम सगळं पेक्षा भारी बनून आले. बहीण आले घरामध्ये, आहे भाची, पण रोल मिळाले बहिणीचा.
हा हा, बहिणीचा.
हे काम कोणाचं आहे माहिती आहे ना?
हा,
मथुरचा जोडीदार सोन्या.
पण मला आली ना सासरा, काका आणि काय वडिलांचेच रोल भेटतात.
हा. हा. तोच रोल भेटेल.
आता हिरोचे रोल बघतात मामाला.
नाही, तोच रोल भेटेल.
आता मामाला भाऊ डॉन.
हा, मामाला हिरो भाऊ असे रोल भेटतात.
आणि आम्हाला डिरेक्शन करणारे आमचे सँडी डोंबिवलीवरून, सांगावलीवरून आणि कुठे
अजून डिस्कशन चालू आहे.
चालू आहे, त्याचं लक्ष नाही, बिझी राहतात.
नाही.
पण मजा येईल गाणं बघायला. रक्षाबंधनचं सॉन्ग आहे.
खरोखर ज्याची बहीण भावाची वाट बघतोय आणि भाऊ बहिणीची वाट बघतोय, खूप भारी स्टोरी आहे. तुम्हाला आल्यावर गाणं समजेल.
आणि ही स्टोरी मी जेव्हा वाचली ना तेव्हा एक वर्ष असा होता का मामाचं आणि मम्मीचं थोडं तसंच चालू होतं थोडं, असं मला वाटतंय, बरोबर ना?
आणि मला वाटतं गाणे हा बरोबर.
आणि मग मम्मी पिसरली होती फोन करून, मामा पिसरला होता मम्मीवर फोन करून, अरे एवढा झाला अजून कुठं आहेस?
अरे बरोबर आहे ना, 2 वाजले 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले का हाताला राखी नाही माझ्या. वाट बघू म्हणून भाऊ त्या याच्यावर गाणे काढले.
हा, काढले काढले.
तो आमच्या सचिन, आमचे जे डीओपी आहेत सचिन सर, यांनी तो गाणं काढलेला आहे आणि तो गाणं मला मॅच होतोय.
हा,
तर त्या गाण्याची स्टोरी तुम्हाला गाणे आलो समजा, आम्ही सांगून काही फायदा नाही.
मग माझं लक्ष आहे ना, मेमरी स्ट्रॉंग आहे.
बरोबर. मग वाचला म्हणजे.
अगरबत्ती आणले
इंस्टाग्रामला असते तुम्ही, काय नाव आहे इंस्टाग्रामला?
नाही, इथे मामाने
काय नाव आहे?
मनीष, अगरबत्ती
हा, आहे ना त्या.
हा पेट्रोल घे तिथून दोन. इथं पण, इथं पण, इथं पण. आपण पाणी नाही सांडा पाणी.
काय?
ते याच्यात
ताट घेतो ना.
पाणी नाही ग्लास खाली सांडणार.
थोडा होती गणपतीवर टाका नंतर.
असं फोटो घ्या.
पेटात घे ना, पेटात ठेवा.
गणपती बाप्पा
मोरया.
पाणी उडावं.
टाक टाक, मूर्ती पाणी टाक. फोटो नंतर.
पाणी सांडले ना.
आरती केलीच नाही अजून.
अजून नारळ पडला.
एक मिनिट, हात होतं त्या थांबत नाही.
म्हणजे पाणी जिरत पण नाही इथं. मामा, तो हा कॅमेरा टाका बाबा. फोटो
एक मिनिट थांबा.
घ्या. मामा फोटो घ्या. मामा फोटो.
तुझी नावाची
घ्या.
जय तू बाप्पा कर जा. जय तू बाप्पा कर.
गणपती बाप्पा
मोरया.
जय बेटा बाप्पा कर.
आणि ती बाई पण गाणी.
मला.
ये.
इधर काय?
हो, ये.
त्याच्या हातात द्या तो पेज, तो पेज हातात द्या त्याच्या दोघांच्या.
हो थांब इथं. असं बघतो, पप्पाला दाखवू हे. दाखवू पप्पाला. अरे वा वा. इकडे बघ, वरती बघ, पप्पा दाखव. फोटो काढते पप्पा, फोटो फोटो दाखव. अरे वा. बाबा हाय कर. हाय पँकेज दे. हा, अरे वा वा वा. कुठे जायचं आपण? तिकडे जायचं. चल त्यांना सांग या तुम्ही पण या, बोला या. सांग या तुम्ही पण नाचायला. नाचून दाखव. ना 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 ना. ए दाबायचं ना नाही. जय सद्गुरू काय बेटा. हा पागे बापाला पागे पागे पागे. अरे वा वा, गुड बॉय.
ऍक्शन. पुन्हा मामीकडे बघा तिकडे खाली, हाताकडे बघा वरती, पुन्हा वरती ठेवा, लाईट काढून ठेवा तुम्ही तोंडावर. मध्ये घ्या, अजून मध्ये घ्या, मधल्या घ्या. हा इथे घ्या. हा, इथे आतमध्ये.
इकडं मामी आमची रांगोळी काढताना आणि इकडं आमचे मामा.
अरे रोल. हा ऍक्शन. हा यांच्याकडे बघा. हॅपी ना, हॅपी एकदम. स्माईल आहे, एकदम स्माईल हवी.
आता
हा एकदम. हा एक आहे, चालेल.
तर तो पाहिजे तर आपण कट.
ऍक्शन रोल आहे. ऍक्शन ऍक्शन.
जशी गीता आली आपल्या.
ओके. हा हे.
बघत ना आमचा स्ट्रगल.
चला चला चला.
चला मामा इकडे एकदा हाय करा.
हॅलो, अरे आमच्या गावांची पोरा ती पारवली पोरा. आपल्या ग्रुपने नाही,
नेक्स्ट लोकेशन आहे आपल्या मामा बंगल्याचं नाव काय आहे?
सारा बंगला.
सहारा बंगला. चला आता बघूया बंगल्यामध्ये जाऊ आपण.
ऐका ना, त्याला बंगल्याचं ओपनिंग सीन पाहिजे ड्रोनने. ताईच्या बंगल्याचा घ्या.
हा.
चालेल जाऊ.
जाऊ ना, चल आता इथं जा.
इथे इथेच बाजूला.
पाऊस गेला होता.
लाईट लाईट लावून घे.
गाडी तर गाडी तू एक.
चालू दे.
हे काय इथे शूट करा ना समोर.
मामा चालत ना, चालत कुठे जाता जवळ का?
दिसलो ना आम्ही, दिसलो आम्ही.
रजनी, आणि बरोबर आमचं घर तुमचं कुठं घर? आम्ही छळ करणार
बहीण भाऊ आणि
नाही का? वाव, इकडे बघ वरचं मी बघ.
तुम्ही आहेच ते मॉडेलिंगच आहेत, ते वाटणारच ना. नाही, केस कालीच तर हेच करायचं वाटतं व्हाईट.
चला ठेवा आता बॅग, चला बस झाला, चला.
मम्मी बॅग इकडे द्या,
हा
इथे ठेवता मम्मी बॅग. मी आले ना.
प्रॉपर्टी ठेवू इथे काय काय पाहिजे ते पहिला सीन तर समजून घेऊ. आणि मग लगेच श्यामदादाकडे पण बघा.
कुठे तुम्हाला?
हा बघा काय ना, बघा गणपती गेले.
मला
हा मला पण हा
वा मस्त. करू करू आपण करू लवकर का पेमेंट बाकी तुले
माझी खट्याल सासू.
पोरगी ना.
हा हा चालू चालू आहे बोलणं, बोलणं चालूच राहू दे.
तुमच्या पोरीला देता, तुमच्या पोरीला काय दिलं हो तुम्ही?
ऐका ना, हा बोलणं चालूच राहू दे, चालूच राहू दे बोलणं तुमचं. मी जेव्हा जेव्हा सांगतो अनु आली.
Roll action.
जाऊया.
काय
तू कुठे निघाली?
मी घरी जाऊन येते, भावाला राखी बांधून येते.
जरा थांब, मुलीला राखी बांधू दे, मग निघ. अगं मम्मी जाऊ दे ग तिला. कशाला जाऊ दे? जा तुझं चहा पाण्याचं बघ. मम्मी काय आहे?
अनु आली.
तू कुठे निघाली? नाही थांबा, चुकी झाली थांबा एक.
तू बोल ना, तू कुठे राहतो?
ते उशीर झाला.
घे ना.
Rolling
action. अनु आली.
तू कुठे निघाली?
माहेरी जाऊन येते, भावाला राखी बांधायला चालली.
थांब, माझ्या मुलीला राखी बांधू दे, मग निघ. अगं मम्मी जाऊ दे ग तिला. तू गप्प बस.
ती येईल ना जाऊन लगेच.
जायचं चहा पाण्याचं बघ.
हो.
बोल गाव.
मगाशी ऍक्शन आली ना, मी बोललो ना अनु आली. चलो रोल ऍक्शन.
रोलिंग.
तू कुठे निघाली?
माहेरी जाऊन येते, भावाला राखी बांधायला चालली आहे.
थांब, माझ्या पोरीला बांधते. मग नाही. मम्मी, आता जाऊ दे ग तिला, येईल ना ती जाऊन लगेच. तू गप्प बस. जायचं ह्या पाण्यासोबत. हो.
लिहितल्या भारी आहे गाणी, एवढं भारी लिहित नाही तो. अरे आम्ही स्टॉपला दोन गाडी दिली, एवढं खतरनाक गाडी दिला ना त्याला.
ऍक्शनला
हॅलो, जा पुढे मॅडम. तिथून घेतले घेते का? थांबा, इकडे बघ अनु.
ऍक्शन.
ये सरळ ये.
समोर
सॅड होते, सॅड सॅड. परफेक्ट. अजून एक थोडं पाय क्लोज घे. थोडीशी दिसते, थोडीशी दिसते.
मी जाऊ?
चलो, रोल.
खाली हात आलो.
हा, द्या.
ऍक्शन. दादा बरोबर चालू कर.
काय झालं तुमची नाटक?
अरे तुम्हाला काय माहिती आहे का? हा, हा जरा हात वरती करा एकदा.
तुम्हाला काय माहित आहे का? हा, मग ती नाही दुसऱ्यांची मुलगी.
हा हा, दादा चुप बोल. हा, लगेच खाली मान. आता अनु आली, अनुकडे थोडे. हा, तोंड उचकट. हा, अजून एकदा याच्यात बघा, अजून एकदा याच्यात बघा.
याला बोलताना डायरेक्टर,
मान हलव, बस बस.
हा, आता
सुपर डायरेक्टर, सुपर डायरेक्टर. जसं कोणी सांगेल तसं तसे स्क्रिप्ट.
चल ये बघ आता ते ऍक्शन बोलल्या पुढे.
दिसत नाही ना?
नाही नाही, थोडं दिसत. ऍक्शन बोला पुढे. पुढे आली का मग तुम्ही बोला पोरी तू जा.
बोल तुझा.
मग तू नॉर्मल असते, हॅपी होते. मग त्यांच्याकडे बघते, ओ जाऊ का? ते बोलले जा, की नंतर मग लगेच पुढे जा. मग ते उठतील, बॅग देतील, बॅग घे आणि निघून जा.
ये डेंगे डेंगे.
ओके, रेडी
जाऊन सासना बाई.
रेडी रेडी, चलो. आणि थोडी मागे. ऍक्शन बोलल्यावर पुढे जा.
मला नाही ना
तुमचा पण तिच्याकडे, हा तिच्याकडे, तिच्याकडे कॅमेरा. हा,
ताट माझे ना
नाही, तुम्ही नाही दिसत कोणी, तुम्ही दोघी नाही दिसत.
तुम्ही दिसताय, तुम्ही तिला बोलवलंय. ओके,
हा, या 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 या.
पाहिजे तर मी ऍक्शन बोललो, तुम्ही हात करा, मग 1-2 सेकंदात तू या. ओके, हा, ये हा, ये पुढे, ये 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 ये.
आणू ये बघू ऍक्शन ना पुढे कुठे येऊन थांबते. या अजून पुढे, या अजून पुढे.
हा, इथे थांब, इथे थांबा.
हा, इथे थांबायचं. हा,
हा ठीक आहे, जा.
मी आल्यानंतर मी बोलू ना.
जा एक पाऊल मागे.
मी ऍक्शन बोललो, तुम्ही बोला पोरी आहे.
हा
ओके,
अजून थोडा अजून. हा, बस तीन पाऊल पुढे यायचं. 1 2 3, चल रोल.
रोल. ओ तो आला, तो आला, आता आला तो, अजून आता टेंगे खाली बस.
ए, ठीक आहे, खाली बस.
खाली बसला नाही दिसत, तो उभा राहिला दिसतोय.
अरे
रेडी, त्याच्या लक्ष ठेवा, फोनमध्ये येणार.
Roll.
Sir ready, roll,
ready राहा, रेडी राहा, रेडी राहा. Roll camera, roll, action. 1 2 3, ये अनु.
ऍक्शन बोललं ना तू नको बोलतो, मी देतो, मी का म्हणतो.
ऍक्शन.
सर बोलवा.
पोरी तुझा.
नाही नाही नाही, पोरी आधी इकडे, मग आल्यानंतर पोरी तू जा, मग ती खुश होते,
पोरी तू ये.
ओके.
मग ती बॅग घेते, मग ती जाते. ओके, मग ती काय म्हणतो. Ready, role, action.
roll, Action. हा,
बोलवा.
पोरी ये.
ये आणि ये, ये पुढे, ये पुढे, ये ये.
ये अजून पुढे, बस स्टॉप.
हा
तू जा.
मी जाऊ ना नवऱ्याला विचार. ठीक आहे, काय
तुम्ही दोन तीन वेळा बघितला.
मग
तर आपण ज्या सॉंगची शूटिंग ज्या घरामध्ये केलेली आहे त्या घराच्या या मालकीन आहेत.
माझ्या भावाची वाईफ आहे.
तर ओके, म्हणजे माझी मामी.
हा,
तर मामी thank you so much, खूप छान आमची सोय केली त्यांनी. आणि बघू शकता एवढं भारी घर तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे मी आधी. तुमचे मनापासून आभार आणि असं सहकार्य करत राहा आम्हाला.
आणि अशीच खूपच पुढे जा.
Bye, thank you, thank you.
आणि मी दादाला सांगितलं दक्षताला सांग, दक्षूला की आपले शूटिंग आहे घरी बोलव, पण दादाने काही बोलवलं नाही.
खरंच
ही व्हिडिओ नक्की त्या ताई. हा
दक्षताताईला तुम्ही, दक्षताताई तू आमचं सांगायला तू नक्की रील बनव आणि आम्हाला पाठव, म्हणजे तुझी खंत आम्हाला कुठेही भासणार नाही.
हा,
Thank you I, sorry मामी, मामी thank you. चला तर अशा प्रकारे इकडे बघू शकता तुम्ही 10 वाजलेले आहेत आणि संडीला पॅकअप करायचं का?
बॅकअप
करायचं आहे नक्की.
हो, करू करू करू.
तर इकडे कॅमेरामॅन दादा thank you. तुमचं नाव सांगा.
मस्त मस्त ऍक्टिंग केली सर्वांनी, खूप छान.
ओके ओके. आणि तिकडे ताईच आहेत, ज्योती ताई, आणि ताईंचं नाव वैशाली ताई, श्याम सर,
हो, अंकुश अग्ने येतो.
हाय.
आणि सॉन्ग आमचा लवकरच पडेल.
दादा
तर सॉन्ग आमचं सॉन्ग लवकरच पडेल.
आणि विशेष म्हणजे
ऐक ना, काय एक मिनिट, एक मिनिट, स्टॉप.
अरे आपल्या याला फोटो नाही घेतला.
तर अशा प्रकारे आमच्या सॉन्गची मस्तपैकी शूटिंग झालेली आहे. शूटिंग मध्ये तुम्ही बघितलं खूप धमाल मस्ती केलेली आहे आणि रिटेक पण भरपूर वेळा घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला सॉन्ग मध्ये आमचं काय आवडलं, कोणती थीम आवडली ते आम्हाला नक्की सांगा. आपलं सॉन्ग येणार आहे 10 तारखेला किती वाजता?
सकाळी सकाळी.
आणि आमच्या चॅनलचं नाव आहे
ओके
डिजिटल प्रोडक्शन.
डिजिटल प्रोडक्शन.
ओके, तर डिजिटल प्रोडक्शन या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचं गाणं आल्याला सर्वात पहिला तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपल्या गाण्याचं नाव आहे
मामा
सांगा सांगा सांगा,
सांगा सांगा बोला,
भेट.
बोला बोला.
बोला तर आपल्या सॉन्गचं नाव आहे भेट भावाची घेईल.
भेट भावाची घेईल.
भेट भावाची घेईल,
हा.
तर ही सगळी आपली टीम आहे, तर सगळ्या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. आणि आपल्या सॉन्गचं नाव सांगा एकदा.
भेट भावाची घेईल.
ओके, तर बघू शकता हे आमच्या सॉन्गचं बॅनर आहे.
रक्षाबंधन स्पेशल.
ओके, एक मिनिट तुम्हाला. तर हे आहे आपल्या सॉन्गचं नाव. आणि खरंच ही सर्व टीम, सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे याच्यामध्ये, कॅमेरामॅन दादा. तर नक्की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा. आपल्या चॅनलचं नाव आहे
डिजिटल प्रोडक्शन.
ओके, तर डिजिटल प्रोडक्शनवर आपलं गाणं आलेलं आहे. तर भरपूर सारं प्रेम द्या आणि रील बनवा.
सॉन्ग आवडला तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. रक्षाबंधन स्पेशल आहे.
यस, ओके
आणि याच चॅनलवर तुम्हाला अजून भरपूर काय असे काय गाणे भेटणार आहेत, गणपतीचे सॉन्ग येणार आहेत, ते तुम्हाला या डिजिटल प्रोडक्शन वरतीच भेटणार आहेत बघायला.
आणि सर्व हीच टीम असणार.
ओके, चला मग.
बाय.